मध्ये नाली, रस्ता यासाठी उपोषण करावं लागत आहे. आदमनगरमध्ये गेल्या 2 दिवसांखाली अतिवृष्टी झाली होती. त्याच अनुषंगाने त्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्याचं इथं निवेदनकर्ते म्हणत आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण आज महानगरपालिकेला त्यांनी एक निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहेत. तर माझ्यासोबत इकडे आदमनगरच्या काही महिला आणि आदमनगरचे काही मंडळी दिसत आहेत. नेमका सर, आज काय या निवेदनामध्ये कुठल्या प्रकारचे निवेदन आणि काय प्रश्न आहेत त्या आदमनगरमध्ये?
थोडा पीछे. 20-25 वर्ष झाले आमच्या गल्लीत काही केलं नाही आदमनगरमध्ये. आम्ही जी पाण्यात डुबायले ते डुबायले, आमचा लेकरं बाळासही डुबायला काहीही केलेलं नाही. ठेवा का आता तरी करून दाखवा आम्हाला. रोड नाही, नाली नाही, गटार नाही, काही नाही साहेब. आता आमचे एवढे एवढेसे छोटे छोटे लेकरं कुठे घेऊन बसायचं? घरं सुद्धा पडले. हा,
महानगरपालिकेचे लोक आले होते का बघायला?
कुणी कुणी आलेच नाही, कुणीच आले नाही.
तर आता सध्याची परिस्थिती काय आहे तिथे?
कुणी सध्या कुणीच आलं नाही, नाही आलं.
चौथा दिवस.
चौथा दिवस झाला, आज कुणीच आलं नाही. पाणी सुद्धा काढायला नाही, बघायला सुद्धा आले नाही, बघायला सुद्धा आले नाही.
मेल्यात का वाचले म्हणून ती बी बघायला आले नाही.
कसं मरायलेत का काय करायले ती सुद्धा बघायला आले नाही.
हा,
बरं, आता सध्याची परिस्थिती काय आहे?
4 दिवसे बाहेर 4 दिवसे.
परिस्थिती काय आहे सध्या?
आता सध्या पाण्यात आम्ही हाव, पाण्यात रोड, रोड पाहिजे, नाली पाहिजे.
नाली रोड. रोड की स्वच्छ करो नाली होना हमारे को हमारे बच्चे जाना, बच्चे लेके कहाँ जाना बोलो? हमारे बच्चे बड़े हैं, जान जाना बच्चा एक दिन जाके किसका खाने का है क्या बोलो तुम? छोटे छोटे बच्चे बीमार है, चार बच्चे हमारे बीमार पड़े घर में, राशन पानी खरा क्या, भूखे बैठने का क्या? या मस्त खा रही पी रही सब मजे से, या खाने का तो वहाँ सारा भूखे प्यासे पूरे रोड पे तमाशा होते हैं हमारा. ऐसा थोड़ी होता है क्या?
माझ्यासोबत आदमनगरच्या महिला आहेत. म्हणजे नेमकी तिथली परिस्थिती काय आहे आणि म्हणजे नेमकं काय झालं ते?
बोले तो
आमची परिस्थिती असली आहे की गटारीचं पाणी विस्पर, गटारीचं सगळंच आमच्या घरापर्यंत गुडघे एवढं पाणी आहे. लेकराचे काहीच बॅग राहिलं नाही, कपडे राहिले नाही, राशन पाणी सगळं पाण्यात बुडून गेलं आमचं. खायला पण अनाज नाही आमच्या घरी, काहीच नाही. एवढं तर असं आहे की पाणी गुडघेवर तर घरी बसलेलं आहे आमचे. गटारीचं पाणी येऊ लागलंय, मोठी गटारीचं, शेतशेवरची गटारचं आमच्या घरी येऊ लागलंय. लहान छोटे छोटे कपडे, लेकराला कपडे घालायला पण नाही, सगळे भिजून गेले. रोडवर बसलो आम्ही, काहीच नाही, कोणी बघायला तयार नाही आमच्या आदमनगरला.
सुद्धा येत नाही तिकडं.
तुम्ही आदमनगरच्या महिलांची परिस्थिती बघताय की तिथे महानगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी त्या भागात गेलेला नाही आणि त्या भागात जाऊन त्यांची अवस्था पाहण्यासाठी तिथला या महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी त्यांना पाहण्यासाठी तिथे आलेला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
25-20 वर्ष झालं कुणी आले नाही तर बघायला.
आणि माझ्यासोबत अजून एक आदमनगरचे काही रहिवासी आहेत.
छोटे छोटे बच्चे लेके 4 दिन से बाहर हूँ मैं. अभी फिर लोग मुझे घर बना के तो भी होना, कुछ तो भी होना मुझे. अभी फिर लोग में 4 दिन से बाहर हूँ मैं.
रोड पे है घर,
अभी फिर लोग में बहुत बाहर हूँ. अभी मैं लोगों के घर में सोया ली, पढ़े ली, खाया ली हूँ मैं. अभी तो घर में फिर लोग में छोटे छोटे बच्चे लेकर आया ली हूँ.
छोटे बच्चे हैं सब. और देखो वो बच्चे उनके थे छोटे.
घर किराया गया, ऑटो किराया का है, क्या करना क्या खाना गरीब लोग.
आना जाने गरीब है, क्या करना क्या खाना गरीब है.
तर
हाँ, मरे क्या बच्चे देखने को गए नहीं.
त्यांची जी अवस्था झालेली आहे, म्हणजे आजच्या सकाळच्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण त्यांचा उदरनिर्वाह होता, म्हणजे त्यांच्या घरातलं राशन वगैरे आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की ते सगळं आता काही नाही आहे त्यांच्याजवळ. त्यांची हालत इथपर्यंत आलेली आहे की त्यांना कपडे सुद्धा घालण्यासाठी आता उरलेले नाही.
हाँ,
काय कसलं काय नाही, सगळं भिजू भिजून हे केलं.
माझ्यासोबत खान साहेब आलेले आहेत.
हा.
तर वसीम ह्या
देखो बच्चे है, देखो ये बच्चे मरते
ये छोटे छोटे बच्चे आए ले.
सविस्तर जरा आम्हाला माहिती.
करण गिरता था बच्चे बच्चे.
आदमनगरचा 2 मिनिटात आदमनगर म्हणजे शहरातला एक असा भाग आहे जिथे गेल्या 25 वर्षापासून तर एक छोटी वस्ती होती, तिथं लोक राहत, तिथं पत्र्याच्या शेडमध्ये राहणं, कधीतरी राहणं, तिथं चाललं.
अच्छे.
परंतु हलकटपणा इथपर्यंत आहे की मी म्हणलो ना, देशाचा विकास करण्याच्या बाबतीमध्ये समृद्ध भारत बनवायचं चाललं, सिंगापूर बनवायचं चाललं, पण लातूर शहर तुम्हाला नीटनेटकं करता येत नाही, हे मोठं दुर्दैव. सत्ता पक्षातल्या नेत्यांनी, विपक्षातल्या नेत्यांनी कधीच या प्रभागाकडं डुंकून पाहिले नाही. एक वर्ष नाही, मी आणखीन मेलो नाही, जिवंत आहे. जेव्हापासून ती वस्ती स्थापित झालेली आहे त्या तारखेपासून इथली थोबाडं बदलली, आयुक्त बदलले, नगराध्यक्ष बदलले, उपनगराध्यक्ष बदलले, नगरसेवक बदलले, पण एकही दळभद्र्यानं त्या प्रभागाकडे डुंकून पाहिले. आणि नंतर नंतर ह्या प्रभागात असं केलं की प्रभाग रचना जी हलकट पद्धतीने तोडली जाते ना, तशी अर्धा प्रभाग एक मध्ये घातला आणि अर्धा प्रभाग दोन मध्ये घातला. जणू काय भारत आणि पाकिस्तानचं काहीतरी तिथं युद्ध होणार आहे, पीओकेच बनवून ठेवलाय. एक मधलं म्हणतं ते मतदान आमचं नाही, दोन मधलं मतदान होते. हलकटपणा मतदानाचा जो टप्पा असतो तो तोडण्याचा आणि मतदान फिरवण्याचा इकडून तिकडून हे कटकारस्थान होतं. डोळे उघडत नाही, मग ही कशाची अवलादी आहे? आमचं म्हणणं आहे माणूस जगू द्या. आता हे बारकं पोरगं हे दिसायला का, हे कॅमेरा घे याच्यावरती.
हाँ, ये देखो उससे छोटा है, देखो आया सुफिया इधर
आता हे बारकं पोरगं हे 2 दिवसापासून घराच्या बाहेर आहे. काय आत्ता विचार नाही केलं तर त्यांना काय म्हणलं माहिती आहे का, हमने वो पाणी निकालने का काम करे.
उससे छोटा है.
पाणी, अरे पाणी इथलं काढलं नाही तर मोहल्ल्यात जाऊन तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळे हे काय म्हणतात पंचनामे केले, पंचनामे सुरू केले. आदमनगर म्हणजे काय तुम्हाला बांगलादेशी पाकिस्तान वाटलं का? मग इथले पंचनामे का होत नाहीत? इथं कोणी काही बोलत नाही. इथले पंचनामे झाले पाहिजेत आणि त्या वस्तीचा विकास धोरण खटलेला. गेले अनेक वर्ष आम्ही आंदोलन केली, टाळे बंद केलं, ह्याला टाळा सुद्धा ठोकलेला आहे आम्ही ह्या लोकांनी. 25 वर्षापासून आतापर्यंत जर एखाद्या मोहल्ल्याचा एखाद्या वस्तीचा विकास होत नसेल तर हे लोक प्रतिनिधी कशा? यांना म्हणलं ना, गेंडा कातडीचे अशी ही महानगरपालिका आहे, तिथले लोकप्रतिनिधी आहेत. आमचं म्हणणं आहे जगा आणि जगू द्या, नाही म्हणलं तर आमच्याकडे दुसरं काही हत्यार नाही. आमचा कोणी आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, नगरसेवक नाही, अधिकारी नाही, कर्मचारी नाही, आमचं कुणीच नाही.
कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.
परदेसी.
तर आमचं म्हणणं असं आहे, मग लोकशाही ज्याला म्हणतो, आंदोलनाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.
परदेशी परदेशी.
आणि एक दोन नाही, असे मी कितीतरी जवळपास 40 आंदोलनं ह्या वार्डासाठी झाले असते, आदमनगरसाठी. हे म्हातारं झालं नाही प्रत्येक वर्षात. आणि पावसाळा आला तर प्रत्येक घरात पाणी. हा कसला निर्लज्जपणा, हलकटपणा चाललेला, ह्याचा कुठेतरी बिमोड व्हावा यासाठी आम्ही माननीय, आम्हाला IPS म्हणलं तर ऐकणारे असतात आणि माननीय ज्या आयुक्त महोदय आलेले आहेत, आम्ही त्यांचीच भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु मॅडम काही भेटल्या नाहीत. आज प्रभाग रचना काहीतरी आहे तिथं ते गेलेले आहेत म्हणून आम्हाला सांगण्यात आलं. आम्ही निवेदन रीतसर दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जर नाही केलं तर आम्ही म्हणलं ना, आमच्याकडे फक्त आंदोलनाचा हत्यार आहे, दुसरं काय नाही. याच्याशिवाय आम्हाला दुसरं काय पर्याय नाही. ज्यांना वाटतंय की या लोकांचा काहीतरी विकास व्हावा असं लोकप्रतिनिधींनी, आजी माजी नगरसेवकांनी तरी किमान तिथं आपलं तोंड घालावं, तिथं बघावं, विचारावं, जगून आलेत मोरलेत का मतान आलं तर तिथं जायचं, असा हलकटपणा त्यांनी थांबवावा.
हम्म. क्या था? हम्म. हाथ जोड़ते, पाँव पड़ते, आते मत
पक्ष कोणताही असो, माणूस म्हणून त्यांनी पाहावं.
हा, हात जोडते, पाय पडते.
आम्हाला कोणत्या पक्षाची काही घेणं देणं नाही, परंतु मानव जातीला काळीमा फासणारी जी प्रक्रिया आहे ती इथं कुठेतरी संपुष्टात आली पाहिजे असं म्हणतो.
गरज को उठते, मरे जब देखने नहीं आते.
बरं, आता याच्यानंतरचं पुढचं पाऊल काय असणार आहे? आता आयुक्त साहेब तर तुम्हाला भेटलेले नाही, तर आता सध्याची जी परिस्थिती आहे तिथं म्हणजे घरात पाणी शिरलेलं आहे.
नहीं.
आता काही तुम्ही काही आदेश वगैरे दिलेत का त्यांना?
रोड पे
आदेश वगैरे काय नाही.
काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही.
तिथले एक SI आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं 11 पाय. त्यांनी म्हणले की आज आम्ही तिथं जाऊन पंचनामे वगैरे करू. पण म्हणलं ना, आमची मानसिकता इथपर्यंतची आता तयार झालेली आहे की बाप दाखवणं नसता श्राद्ध. आता एकतर आम्हाला श्राद्ध करावं लागेल, नसता ह्यांचा बाप कोण आहे हे दाखवावं लागेल. त्यासाठीच आम्ही 23 तारखेला, बरोबर 23 तारखेला भव्य स्वरूपातलं लाक्षणिक उपोषण इथं करणार आहेत. आणि ज्या ज्या लोकांना ह्या उपोषण हे लाक्षणिक आम्ही तर म्हणायला लागलो, परंतु यांचे पंचनामे झाले नाहीत आणि तिथले कामं जर सुरू झाले नाहीत तर आम्ही इथं चूल मूल माळून जसं मराठा आंदोलन झालं, जसं दिल्लीतलं आंदोलन झालं, तसंच इथं गॅस सिलेंडर आमकं ढमकं आणून आम्ही ते आंदोलन करू.
उठने.
माझ्यासोबत आदमनगरचे नेते आहेत, त्यांच्याबरोबर आता ही जी सध्याची परिस्थिती आहे ह्या परिस्थितीत तुम्ही कोणाला कॉल केलं, कोणाला काही बोलले, पण त्या आतापर्यंत काही मदत काही पोहोचली नाही.
नाही नाही नाही.
नाही.
आम्ही रवी कांबळे म्हणून आपत्ती व्यवस्थापनाचे जे इथे नेमलेले लोक आहेत, कर्मचारी, त्यांना आम्ही फोन करून व्हॉट्सअपला तिथले व्हिडिओ वगैरे टाकून आणि उपायुक्त साहेब खानसोडे साहेबाला बी आम्ही त्याचे व्हिडिओ टाकले, पण आम्हाला काय पर्याय वगैरे मार्ग काय भेटलेला नाही. आणि अजूनपर्यंत बी तिथं काय कोणती कशी मदत आलेली नाही. इथं आम्ही आदमनगरचे सगळे लोक, बाया, लेडीज समजे इथं मिळून आम्ही आलो. तर आयुक्त मॅडमला आम्ही इथं लेटर निवेदन द्यायला आलतो की बाबा आमच्या आमच्या भागात असं असं आहे. तिथं काही मॅडम आम्हाला भेटले नाही, एक अधिकारी आम्हाला भेटले, त्यांना आम्ही निवेदन दिलो. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिले की आजच्या तारखेत आम्ही काय ते पंचनामे करून घेऊ. ह्याच्या अगोदर बी 2 वेळेस पंचनामे झाले, तरी पण काय मदत आम्हाला भेटलेली नाही. आणि आता आम्हाला रिझल्ट पाहिजे. तिथं आम्हाला जी आहे ना, ज्याच्यामुळे आम्हाला ती घरात पाणी शिरलं आहे ते आम्हाला काढा. आम्हाला ती आदमनगर स्वच्छ आणि साफ पाहिजे. तिथं आमची जी गटारी आहेत त्याचे सुलूक काढून द्या, तिथं रोड रस्ते वगैरे ते क्लिअर आम्हाला करून द्या तुम्ही. हीच आमचं महानगरपालिकेत इथं येऊन म्हणणं आहे. आणि 3 दिवस झाले, आतला का तिसरा दिवस आहे, तिथं पाणी शिरलेलं आहे. एक कर्मचारी सुद्धा तिथं येऊन बघितलेलं नाही अजून की कसं आहे आदमनगरमध्ये, काय लोक कसं जगलेले आहेत, काय करायले. आमचं आम्हाला माहीत आहे. इथे इथे लेडीज आले, त्यांना विचारा कशी परिस्थिती आदमनगरमध्ये सध्या आहे. मी जाऊन स्वतः बघितलं, व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढे पसरले, 1.5-1.5 लाख लोकांनी बघितले, तरी पण आमच्या इथं कोणी बघायला मोठे जे नेते आहेत ती आलेले नाहीत. नगरसेवक तर सोडून द्या, तिथं आम्ही उपायुक्त साहेबाला ती टाकलेला आहे व्हॉट्सअपला त्यांच्या, त्यांनी बघून सुद्धा काही रिप्लाय आम्हाला दिलेला नाही. तिथं आम्ही आलो, आता त्यांनी आश्वासन आम्हाला दिले, आता बघू आता काय होते काय नाही.
तर आदमनगरच्या लोकांची अर्थ अशी महानगरपालिकेला आहे की आमच्याकडे आता आम्ही शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. त्यांचं विस्कळीत जीवन झालेलं आहे आणि शेवटला तरी.